नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. शेतीमध्ये पिकांवर लक्ष ठेवायला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI कसं वापरलं जातंय. आपल्याकडे AI शेतीत क्रांती, अधिक उत्पादनाची हमी या लेखातून बरीच माहिती आहे. तर बघूया कशा पारंपरिक पद्धती बदलतायत आणि AI शेतकऱ्यांना नक्की कशी मदत करतंय.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, पारंपरिक शेतीत कसं खूप काही अनुभवावर अवलंबून असतं, थोडा अंदाजावर चालतं. पण AIमुळे काय होतंय, ड्रोन आहेत, सेन्सर्स आहेत, डेटा विश्लेषण आहे, यातून एकदम अचूक माहिती मिळते. आणि हे फक्त निरीक्षण नाहीये, तर पुढे काय धोका येऊ शकतो याचा अंदाज बांधण्याची क्षमता पण आहे यात.
म्हणजे हे AI कृषी निरीक्षण हे नक्की काय आहे? कोणकोणतं तंत्रज्ञान येतं यात?
सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक आधुनिक प्रणाली आहे पिकांच्या आरोग्यावर लक्ष ठेवायला. यात बऱ्याच गोष्टी एकत्र येतात. म्हणजे ड्रोन किंवा सॅटेलाइटने काढलेले फोटो, जमिनीमध्ये सेन्सर्स बसवलेले असतात जे ओलावा, तापमान मोजतात, ज्याला आपण IoT म्हणतो. मग कॅमेऱ्याने घेतलेले फोटो तपासायला कॉम्प्युटर व्हिजन आहे, जे रोग किंवा कीड ओळखतं. आणि मग आहे मशीन लर्निंग, जे जुन्या डेटावरून शिकून भविष्याचा अंदाज लावतं.
अच्छा, म्हणजे हे सगळं तंत्रज्ञान मिळून काम करतं. हे प्रत्यक्षात कसं होतं? एखादं उदाहरण देऊ शकाल का?
हो. समजा एक ड्रोन आहे, त्याने शेतावरून फेरफटका मारला, फोटो काढले. AI काय करतं, त्या फोटोंचं विश्लेषण करतं. त्याला समजा दिसलं की शेताच्या एका कोपऱ्यात पानांचा रंग बदलतोय. हा बदल अगदी सुरुवातीचा असतो, माणसाच्या नजरेतून सुटू शकतो. पण AIला ते लगेच कळतं की इथे काहीतरी गडबड आहे, कदाचित रोगाची सुरुवात आहे.
आणि मग शेतकऱ्याला कसं कळणार हे?
अगदी सोपं. शेतकऱ्याला लगेच मोबाईलवर अलर्ट मिळतो, नोटिफिकेशन येतं की तुमच्या शेताच्या या भागात असा असा प्रॉब्लेम दिसतोय. त्यामुळे काय होतं की समस्या वाढायच्या आधीच अगदी सुरुवातीलाच उपाय करता येतात. विचार करा किती वेळ वाचतो आणि नुकसान टळतं.
बापरे, हे ऐकायला खरंच खूप प्रभावी वाटतंय. याचे शेतकऱ्यांसाठी मुख्य फायदे काय काय आहेत मग?
फायदे? फायदे खरंच खूप महत्वाचे आहेत. एकतर रोगांचं निदान लवकर होतं, अगदी डोळ्यांना लक्षणं दिसायच्या आधीसुद्धा. दुसरं म्हणजे कीड कधी आणि कुठे येऊ शकते याचा अंदाज बांधता येतो, हवामान आणि जुन्या माहितीच्या आधारावर. तिसरं, पिकाला नक्की कधी आणि किती पाणी किंवा खत हवंय हे कळतं. त्यामुळे उगाच जास्त वापर होत नाही, बचत होते. म्हणजे काय आहे ना, काही ठिकाणी असं दिसून आलंय की AI वापरल्याने खतांचा वापर 20% कमी झाला आणि उत्पादन 15% वाढलं.
अरे वा!
म्हणजे थेट खर्चात बचत आणि उत्पादनात वाढ, यामुळे तर शेतकऱ्याचा नफा वाढायला मदत होणार.
अगदी बरोबर. आणि ह्याला जर आपण मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे अचूक शेती म्हणजेच प्रिसिजन ॲग्रिकल्चरकडे एक महत्त्वाचं पाऊल आहे. म्हणजे जिथे गरज आहे तिथेच आणि तेवढंच खतपाणी द्यायचं, उगाच वाया घालवायचं नाही. यामुळे फक्त खर्च वाचतो असं नाही, तर जमिनीचं आरोग्य टिकून राहतं, पर्यावरणावरचा ताणही कमी होतो.
आणि ही फक्त थिअरी नाहीये, म्हणजे भारतात पण हे वापरलं जातंय, बरोबर? आपल्या माहितीनुसार महाराष्ट्रात कपाशीवरची बोंडअळी ओळखायला, पंजाबमध्ये गव्हासाठी खतांचं नियोजन करायला आणि आंध्र प्रदेशात टोमॅटोचे रोग टाळण्यासाठी AIचा वापर होतोय.
हो, अगदी. ही उदाहरणं दाखवतात की हे तंत्रज्ञान वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळ्या हवामानात उपयोगी ठरतंय. म्हणजे स्थानिक पातळीवर याचे चांगले परिणाम दिसायला लागले आहेत.
मग आता भारतीय शेतकऱ्यांसाठी कोणती साधनं उपलब्ध आहेत? लेखात काही नावं होती, फसाल ॲप, क्रॉप इन, कृषी हब आणि ई सागो.
बरोबर. ही काही मुख्य नावं आहेत जी सध्या चर्चेत आहेत. हे ॲप्स किंवा प्लॅटफॉर्म्स शेतकऱ्यांना सल्ला देतात, हवामानाचा अंदाज सांगतात, रोगांविषयी सूचना देतात, खतांचं नियोजन कसं करायचं हे सांगतात आणि यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृषी हबसारखी काही साधनं स्थानिक भाषांमध्ये पण माहिती देतात. त्यामुळे शेतकऱ्यांना ते वापरणं सोपं जातं.
हो, हे खरंच खूप महत्वाचं आहे, नाहीतर भाषेचा अडसर येतो. बरं, भविष्यात या तंत्रज्ञानाची दिशा काय असेल असं दिसतंय? पुढे काय होईल?
आता प्रयत्न काय सुरू आहेत की या तंत्रज्ञानाला सरकारी योजनांशी जोडायचं. म्हणजे बघा, किसान क्रेडिट कार्ड आहे, PM किसान सारख्या योजना आहेत, यांच्याशी हे AI tools कसे जोडता येईल यावर विचार चालू आहे. तसंच डिजिटल इंडिया, स्मार्ट विलेज सारखे जे कार्यक्रम आहेत त्यातून इंटरनेट आणि इतर पायाभूत सुविधा सुधारण्यावर भर दिला जातोय. आणि हो, स्थानिक भाषांमध्ये अजून चांगली सोपी ॲप्स विकसित करण्यावरही लक्ष आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो की AI आधारित कृषी निरीक्षण हे आता फक्त भविष्यातली गोष्ट राहिली नाहीये. ते आता शेतीसाठी एक गरजेचं आणि फायद्याचं साधन म्हणून समोर येतंय. शेतकऱ्याला अचूक माहिती मिळते, वेळेवर निर्णय घेता येतात आणि यातून उत्पादन वाढायला नक्कीच मदत होते.
अगदी. आणि हे पण लक्षात घ्यायला हवं की हे तंत्रज्ञान फक्त मोठ्या शेतकऱ्यांसाठीच आहे असं नाही. हळूहळू ते लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी सुद्धा परवडणारं आणि उपयुक्त ठरत आहे असं दिसतंय. ही चांगली गोष्ट आहे.
आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच येतो मनात की हे AI साधनं फायद्याची आहेत, उपलब्ध पण होत आहेत, पण तरीही आपल्याकडच्या लहान शेतकऱ्यांमध्ये याचा मोठ्या प्रमाणावर वापर व्हायला फक्त तंत्रज्ञान उपलब्ध असणं पुरेसं आहे का, की अजून काही मोठे अडथळे आहेत, जसे की गावागावात इंटरनेट पोहोचणं, वीज असणं किंवा शेतकऱ्यांमधली डिजिटल साक्षरता किंवा सुरुवातीचा खर्च, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.